नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांच्या वतीने रमजान ईदचे औचित्य साधत नाशिकच्या अशोका मार्ग परिसरात असलेल्या जलसा लॉन्स येथे ईद मिलन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांच्या वतीने करण्यात आलं. राजाभाऊ वाजे यांना विजयी करण्यासाठी मी संपूर्ण मतदारसंघात वैयक्तिक भेटीगाठी घेऊन जास्तीत जास्त मतदान राजाभाऊ वाजे यांना मिळवून देईन, असे मुशीर सय्यद यांनी यावेळी सांगितले.
जैसे ही राजाभाऊ वाजे का नाम नासिक विधानसभा और लोकसभा के लिए जैसा डिक्लेयर हुआ, सब जगह से आवाज आने लगी कि साफ चरित्र का झुंझारू और काम कराने वाला उम्मीदवार यहाँ पर दिया गया है. उसी दिन हमारी जीत पक्की हो गई. लेकिन इस जीत को अमल में लाने के लिए हमें ज्यादा से ज्यादा वोटिंग करना होगा. साथियों, वोटिंग का फॉर्मेट ऐसा रखना है हमें, बूढ़े से बूढ़ा इंसान हमारे घर का वोटिंग के लिए जाए. हमारी माँ बहन कोई थाना बंबई कहीं पर अगर उसकी शादी हो गई, वो गई है और अगर उसका नाम यहाँ पर है तो उसको बुलाओ और उससे वोटिंग कराने का काम हमको करना है. और हमें 100% मुस्लिम समाज की वोटिंग के लिए ताकत लगानी है. ये आज आप लोग यहां से जाएंगे तो मोहल्ले मोहल्ले, इलाके इलाके में ये बात आपको करनी है. भाऊ, कुछ मैसेज पे आ रहे थे कि पूरे महाराष्ट्र में एक भी मुस्लिम सीट नहीं दिया गया. आज जो विश्लेषण है, जिस तरह से जातीय तनाव जो निर्माण किया गया है, अगर हिंदू मुस्लिम विश्लेषण अगर देखा गया, अगर कहीं मुस्लिम कैंडिडेट दिए जाते हैं और अगर उनको ठीक तरह से मतदान नहीं मिलता, अगर वो गिर जाते, तो जिस तरह से आज इंडिया गठबंधन काम कर रहा है हिंदुस्तान में, पहले ये शैतानों को हटाओ.
जातीपातीचे राजकारण करणाऱ्यांना संपवण्याची ही निवडणूक आहे, असे माजी आमदार वसंत गीते यांनी यावेळी सांगितले.
मराठा समाज पेटवला, जरांगे पाटलांना पुढं. एकटा सर्वसामान्य माणूस पुढे येतो, लाखो लोक त्याच्या पाठीमागे निघतात. मग त्याला न्याय द्यायचं काम कोणी करायचं? तुम्ही करायचं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इतर मंत्री एकत्र बसतात, विचार नियम करतात आणि प्रश्न सोडवले पाहिजे ना, पेटवलं पाहिजे ना. मग त्यांनी सांगितलं तुम्ही ओबीसी पेटवा, ओबीसी पेटवलं. एकाला सांगितलं तुम्ही धनगर पेटवा, मग त्यांनी धनगर पेटवलं. आणि तुम्ही सत्तेत आहे, राज्य तुमचं, केंद्रात राज्य तुमचं, तुम्ही मिटवायला पाहिजे का पेटवायला पाहिजे?
आणि म्हणून या लोकांना संपवण्याची ही निवडणूक आहे, जातीपात संपवण्याची ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीची सुरुवात आपण नाशिक मधून रमजान महिन्यामध्ये केलेली आहे. मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, बोलण्यासारखं खूप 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 उदाहरणं देता येईल, परंतु आपल्याला फक्त या मीटिंग पुरतं थांबता येणार नाही. मुश्किल आपल्याला प्रत्येक चौकामध्ये मीटिंग लावावं लागेल, आपल्याला प्रत्येक विभागात मीटिंग लावावं लागेल, आपल्या जुन्या नाशकात मिटिंग घ्याव्या लागतील, ज्येष्ठ नागरिक हे सगळे मंडळी जमा करावं लागेल, राजवाड्यात मिटिंग घ्याव्या लागतील. आम्ही आता आंबेडकर जयंतीला फिरत होतो, इतक्या मोठ्या प्रमाणात राजाभाऊंचं स्वागत झालं की ते तिथं स्वतः घोषणा देत होते, जर घटना वाचवायची असेल तर राजाभाऊंना मतदान दिलं पाहिजे. ह्या गोष्टी त्या ठिकाणी झाल्या. घटना बदलायच्या तुम्ही गोष्टी करता, जातीपातीच्या तुम्ही गोष्टी करता, मंदिर मस्जिद हा आपला श्रद्धेचा विषय. कालचं बी आपण घोषणापत्र बघितलं, किती फसू आहे. अनेक गोष्टी आता पुढे पुढे जाऊन होतील. आणि म्हणून या सगळ्या हुकुमशाहीला जर थांबवायचं असेल तर इंडिया आघाडीचे आपले लोकप्रिय उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या पाठीमागे मताच्या रूपाने आपण सगळ्यांनी उभं राहावं एवढी कळकळीची विनंती करतो.
समाजाच्या भिंती तोडून बंधुत्व काय असतं, राजकारणापेक्षा मित्रत्वाला कसं महत्त्व द्यायचं हे मला मुशीर सय्यद यांनी शिकवलं आहे, असे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी आपल्या भाषणात सांगितले.
समाजाच्या भिंती तोडून बंधुत्व काय असतं, राजकारणापेक्षा मित्राला कसं महत्व द्यायचं हे निश्चितपणाने मुशीरभाईने मला शिकवलेलं आहे. मुशीरभाई, आपण हा ईद मिलनचा कार्यक्रम घेतला. मुस्लिम बांधवांना या निमित्ताने एकच विनंती करेल की राजाभाऊंच्या पाठीशी मोठ्या संख्येने उभं राहिलं पाहिजे आणि घराघरातून मतदान जनजागृती केली पाहिजे. ते मतदानाचा टक्का जो आहे तो कमी न होता तो 90-95% पर्यंत मतदान हे झालं पाहिजे मुस्लिम बांधवांचं. ही शपथ आज घेऊया आणि राजाभाऊंना लोकसभेला आपण खासदार म्हणून पाठवूया एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे झंझावाती प्रचार दौरे आणि ठिकठिकाणी होणाऱ्या संवाद मेळाव्यामुळे ठिकठिकाणी राजाभाऊ वाजे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. यावेळी व्यासपीठावर जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, शरद पवार गटाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेविका हेमलता पाटील, नैना गांगुर्डे, माजी नगरसेवक संजय चव्हाण, सचिन मराठे, प्रथमेश गीते, भगवान भोगे, बबलू खैरे, हनीफ बशीर, आजिम सय्यद, बाळासाहेब कोकणे, ऋषी चौधरी, सुनील जाधव, दत्ता दंडगवळ, मसूद जिलानी आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.